नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. 29 एप्रिलची अपडेट अशा प्रकारे राहील. मित्रांनो, काल आपण कम्युनिटी बॉक्समध्ये एक मॅसेज दिला होता, त्याप्रमाणे संध्याकाळी विजांचा कडकडाट व तसेच काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस म्हणजे हिंगोली असेल किंवा पूर्व विदर्भातला काही भाग असेल, तसेच जालन्यामध्येही काही ठिकाणी अशी कंडिशन, दक्षिण भागामध्ये घनसावंगी, परतूर वगैरे भागामध्ये तसेच गेवराई वगैरे भागामध्ये काल 28 तारखेला घडली आहे. तर आजचं चित्र अशा पद्धतीने असणार आहे. तसेही राज्यामध्ये पावसाची कंडिशन आजच्या दिवसच राहणार आहे. उद्यापासून वातावरण हे विदर्भ, पूर्व विदर्भ तसेच खानदेश, जळगाव वगैरे भागातलं सुद्धा कमी होणार आहे. तसेच खानदेश धुळे भागातलं वातावरण आज 29 एप्रिललाच या भागाची तीव्रता कमी होणार आहे. आणि मे महिन्यातसुद्धा 9 तारखेनंतर वातावरणामध्ये एक चांगला बदल देखील पाहायला मिळणार आहे. चांगला म्हणण्यापेक्षा अवकाळीचं स्वरूप याच्यामध्ये असणार आहे. कांदा उत्पादक शेतकरी तसेच मूग आणखीन काही उन्हाळी पिकं काढणाऱ्या शेतकऱ्यांसाठी उद्यापासून संधी आहे. उद्या 30 तारखेपासून आपली कामे सुरुवात करावीत. हळद उकडणे वगैरे गोष्टीसुद्धा प्रत्येक जिल्ह्याने उद्यापासून सुरुवात करावी. आजची कंडिशन ही थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आजही आपण सुरुवात करूया छत्रपती संभाजीनगरच्या भागापासून. आजही कन्नड, सिल्लोड, भोकरदन, देऊळगाव राजा तसेच चिखली, लोणार, मेहकर, खामगाव परिसराकडनं आजही पाऊस संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे. तसेच धाराशिव परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. पण बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, बीड तसेच वडवणी, माजलगाव तसेच आणखीन काही परळी वैजनाथ, परभणी, अंबाजोगाई, केज, अहमदपूर, नांदेड परिसर, हिंगोली, वसमत एरिया, रिसोड परिसर, महागाव तसेच मालेगाव जहागीर परिसर, पुसद, डिग्रज परिसर पर्यंत संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पावसाचा रडार बनण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सकाळी जर आपल्या भागामध्ये 11 वाजेपर्यंत वातावरण खराब असेल किंवा दुपारी 2 ते 3च्या दरम्यानपर्यंत आपल्या भागामध्ये गरमीची तीव्रता कमी असेल तर पावसाची शक्यता तुमच्या भागामध्ये आजचीही कमी राहू शकते. तसंही आपण ह्युमिडिटीची लेवल काढून एक मॅसेज देणार आहोत. तो मॅसेज मात्र यूट्यूब कम्युनिटी बॉक्समध्ये कालच्यासारखाच आपण देण्याचा प्रयत्न करूया. तसेच जालना परिसरामध्येही आज संध्याकाळी काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे, सांगली, सातारा परिसरात देखील काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. अहमदनगर परिसरामध्ये दक्षिण भागामध्ये पावसाची शक्यता आहे. मालेगाव, जळगाव, नाशिक पट्ट्यामध्ये पाऊस नाही आहे. बेळगाव परिसरात देखील पावसाची शक्यता आज उत्तर भागामध्ये असण्याची शक्यता आहे. जास्त काही मोठी कंडिशन या भागात नाही आहे. सोलापूरचा विचार केला तर पूर्व भागामध्ये ही कंडिशन असू शकणार आहे. परभणी जिल्ह्यातसुद्धा संध्याकाळच्या वेळेला काही भागामध्ये पालम असेल, परभणी परिसरामध्ये सेलू मानवत परिसर असेल, पाथरी परिसर असेल, इथेही घटना काही ठिकाणी पावसाची घडू शकते. अशा स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आजही आहे. तसेच उद्याची कंडिशन तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण, ज्यामध्ये अहमदनगर जिल्हा येतोय, छत्रपती संभाजीनगरचा कन्नड सिल्लोड भाग येतोय, दक्षिण सोलापूर, दक्षिण लातूर, नांदेड दक्षिण भागामध्ये सुद्धा हे ढगाळ वातावरण आपल्याला किंचित स्वरूपाचं पाहायला मिळेल. गरमीची लेवल अधिक असल्यास उद्याही या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. अन्यथा उद्यापासून महाराष्ट्रातला 90% भाग हा पावसापासून मुक्त होणार आहे. उद्या तसेच बुधवारनंतर वातावरण संपूर्ण महाराष्ट्राचं पूर्णपणे क्लिअर आणि तापमानामध्ये देखील वाढ होणार आहे. पण उष्णतेचा कहर पुन्हा एकदा 4 मे पासून वाढण्याची शक्यता दाट आहे. त्याचाच प्रभाव आपल्याला पावसामध्ये रूपांतर होताना देखील 8-9 मे नंतर पाहायला मिळणार आहे. याच संदर्भात तालुक्याचा सविस्तर आढावा संदर्भात तुम्ही सुद्धा रात्री येणाऱ्या अवकाळीची पूर्वकल्पना याच चॅनलवरती पाहू शकता. संध्याकाळी 7:30 वाजता Todkar Havaman Andaj या लाईव्ह कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आपण आपल्या भागातील तालुक्यातील माहिती आपण कमेंट करून आपलं मत देखील जाणून घेऊ शकता. तसेच संध्याकाळी ही अवकाळी काही भागामध्ये आपला पराक्रम करणार आहेत, त्या जिल्ह्यांची थोडक्यात माहिती आपण दिली, पण तो किती वाजता कोणत्या क्षणाला हा येऊ शकतो याची देखील माहिती आपण ह्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुर्तास एवढंच, धन्यवाद.